उद्धव देवेंद्र फडणवीस भेट, लिफ्टमधून केला एकत्र प्रवास. भाजपा नेते चंद्रकांत पाटील उद्धव भेट, पदवीधर मतदारसंघाच्या निवडणूक निकालापूर्वी अनिल परबांना दिला पेढा. मागून येणाऱ्यांना आधी संधी मिळते हे वाईट, एकनाथ खडसे माधुरी मिसाळ यांच्यातील चर्चा व्हायरल. ड्रग्ज प्रकरण महाराष्ट्राचं भवितव्य बिघडवणार, उद्धव यांची राज्य सरकारवर टीका. रेसकोर्स प्रकरणी आदित्य यांची चौकशी करा, भाजपा आमदार आशिष शेलार यांची मागणी. विधान भवनाच्या पायऱ्यांवर विरोधकांचं आंदोलन, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून विरोधक आक्रमक, विरोधकांकडून सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी. मुख्यमंत्री पदासाठी उद्धव यांचा चेहरा, संजय राऊत यांचं वक्तव्य. नीट प्रकरणी निष्पक्ष चौकशी करावी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंचे निर्देश. ठाण्यातील अनधिकृत पब बारवर हातोडा पडणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आदेश.